बघू शकता कांद्याची 1280 रुपये.
फुकट मध्ये.
फुकटमध्ये जायचे वेळ आली आज. काय याच्यावरती निर्णय होईना हो काही बांग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 August 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोज आवक वाढू राहिली आणि बाजारभावाची काय परिस्थिती राहणार आहे ते पण आज आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बांगलादेशची बॉर्डर आहे चालू आहे, पण आयात कधी चालू होणार आहे ते पण आपण सांगणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची आवकेचा विचार करता मित्रांनो, ट्रॅक्टरच्या ज्या आवक आहे, ट्रॅक्टरच्या आवकला परत काल 6 लाईनी होत्या, आज 7 लाईनी आणि पिकअपच्या जवळपास आता एवढ्या लाईनी लागल्या मित्रांनो. इथं जवळपास 30-40 गाड्या वेटिंगला लागल्या. तर जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव राहणार आहे, 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळते. तर मित्रांनो, आजची बांगलाची जी परिस्थिती मित्रांनो, बांगला बॉर्डर चालू होणार आहे ते 7 ते 15 मध्ये चालू होणार आहे मित्रांनो. जर 7 ते 15 मध्ये बांगलाचं आयात कांदा निर्यात आयात जर चालू झाली तर आपल्याला त्याचा फायदा होईल आणि ऑगस्टमधील जे बाजारभाव राहतील ते बघायला मिळणार आहे. तर बाजारभावात काय बदल होतो ते आपण जाणून घेऊ. आजचा काय बाजारभाव आहे, कालची सरासरी रुपये 1350 ते 1400 रुपये चालू होतं पिंपळगावला आणि आज पण काय चालतंय ते आपण बघू. तर चला जाणून घेऊ लाईव्ह लिलाव बाजारभाव कांद्याचे. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. आजचे काय बाजारभाव चालले सरासरी तुम्हाला बघायला मिळणार आहे. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि लोएस्ट क्वालिटीचे काय बाजारभाव आहे आणि शेतकऱ्यांची सध्याची कांदा परिस्थिती चाळीत काय आहे ते पण आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. कांदा बाजारभाव टिकणार का कांदा टिकणार हे जाणून घेऊ. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. काय हो गेले काका?
हो, काय विचारितो आता 1280 म्हणजे काय?
1280 रुपये गेले मित्रांनो. हा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1280 रुपये.
फुकट मध्ये.
फुकटमध्ये जायचे वेळ आली आज.
फुकट.
काय याच्यावरती निर्णय होईना हो काही, बांगलाची बॉर्डर चालू आहे ना, त्याच्यानंतर आयात चालू आहे ना.
काय खेळ काय?
म्हणजे जेव्हा तुम्ही काढली तेव्हा पण हाच भाव होता, कदाचित याच्यापेक्षा जास्त होता.
जास्त होता.
बरोबर आहे.
15-16 त्यावेळेस गेले, आज काहीच नाही.
आता 2 ते 3 महिने ठेवू नाही बी.
1280 गेले आज.
अवघड परिस्थिती कांद्यांची. काय वाटतं एकंदरीत?
किती बार माल आणला काय उपयोग नाही.
ठीक आहे मित्रांनो, अशी परिस्थिती. पहिलाच नग घेतला आपण आणि 1280 रुपये. हाच कांदा जवळपास जूनच्या आठवड्यामध्ये 1700 पर्यंत जायला लागला, 1700 ते 1800 रुपये. 800 रुपये गोल्टा क्वालिटी आहे, 800 रुपये गेले. कुठले काका? वरसगाव. किती गेले हो?
1181.
1181 रुपये, 1181, 1200 पूर्ण नाही गेले भाऊ. कुठले कांदे?
खडक सुक्या.
खडक सुक्या. 850 कलर आहे गोल्टीला, 850 रुपये. कुठले दादा?
शेतेगाव.
शेतेगाव.
1180, 1180. ठीक आहे, 1180 रुपये, 1180 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल. कुठले दादा?
जवळ.
रवळ. काय भाव गेले हो काका?
1351.
1351 रुपये. कुठला आहे कांदा?
करंजी निफाड.
करंजीचा कांदा आहे मित्रांनो, 1351 रुपये. काय परिस्थिती वाटते कांद्याची सध्या?
कांद्याचा लय माल शिल्लक आहे अजून मागं लोक.
माल भरपूर आहे, स्टॉक भरपूर माल आहे शेतकऱ्यांकडे पण आहे.
एक एकच गाडी काढली प्रत्येकाने, फोडून पाहिली चाळी.
हा ना, आता तुम्ही पहिलीच भरली की कस काय निघाला कांदा?
पहिलीच पहिली. कांदा चांगला आहे माल.
कांदा चांगला आहे पण बाजारभाव चांगले नाही.
बाजारभाव नाही ना
काय वाटतं, वाढतील का नाही बाजारभाव मग अशा परिस्थितीत?
ठीक आहे, सगळं शासनाच्या धोरण अवलंबून.
बरोबर आहे, त्याच्यात जर आयात निर्यात चालू झाल्या.
हा, आज निर्यात चालू असेल तरच मग मार्केट वाढू शकतं ना.
बरोबर आहे, बांगलाची निर्यात चालू व्हायला पाहिजे आपल्याकडून. बरोबर आहे,
बांगला तर लय महत्वाचा आहे, त्याच्यामुळं ते मार्केट डाऊन आहे. तिकडे 300-300 गाड्या पास करते ते दररोज, एवढाच फरक पडत ना.
बरोबर. चालेल चला. कुठले आपण?
करंजी निफाड.
किती? 1180. कुठले काका? खडक जामचे. 1180 रुपये. टमाटे चालू आहेत तुमचे? नाही का? गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 801 रुपये, मीडियम साईज मध्ये. कुठले दादा?
माळवाडी.
माळीवाडा. 800, 1151.
1151.
कुठला आहे कांदा? पालकट मिरचीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1151 रुपये. ठीक, मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? ॲव्हरेज क्वालिटी कांद्याची साईज बघू शकता, 40-45 प्लस. किती?
1290.
1290, 1300ला 10 रुपये कमी. कुठले काका? वडणे. काय गेले दादा गोल्टी?
825.
825. कुठले?
शेपूपाडा.
शेपूपाट्याची गोल्टी 825 रुपये, 825 रुपये. दादा किती गेली होई? कुठली? खडक ओझर, 840 रुपये. कलर चांगला आहे गोल्टीला. 1250. कुठले कांदे?
हो सर.
ओझरचे कांदे मित्रांनो, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, 1250 रुपये. 1480. कुठला आहे कांदा? डांग सौदाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1480 रुपये गेला. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1480. बियाणं कोणतं होतं दादा हे?
जयशंकर प्रसाद.
जयशंकर. ठीक. 1280, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1280 रुपये, 1300ला 20 रुपये कमी. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे दादा? दीक्षी. 1180 रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1180 रुपये. कुठले काका?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ठीक आहे. माऊली किती गेले हो?
1180.
कुठले कांदे?
ओझर.
ओझरचे कांदे 1180 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय परिस्थिती वाटते दादा मार्केटची?
मार्केट डाऊनच वाटतं आता काय.
डाऊनच वाटतं, पण आता पर्याय नाही.
हा ना.
कांदे कस काय निघू राहील चाळीमधून?
कांदे चांगले टिकू राहिले.
किती टक्के सडायला सुरुवात का नाही अजून काय तशी?
अजून काही नाही.
ठीक. आपले किती गेले दादा? 1300. कुठला आहे कांदा?
ओजे दिंडोरीचा कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1300. बियाणं कोणतं होतं याचं? माऊली? 1425 रुपये. कुठला आहे कांदा? पचकेश्वर. बियाणं कोणतं आहे? येलोराचं आहे का? काय परिस्थिती काका मार्केटची सध्याची? काय वाटतं मार्केट?
मार्केट कमीच आहे मालाच्या मानानं.
बरोबर आहे. कांद्याची काय परिस्थिती राहील पुढं?
कांदा तर निम्मा निम सोडून राहिला.
आताच सडू राहील नाही म्हणजे.
3000 गेले तरी परवडायचं नाही.
बरोबर आहे. म्हणजे अजून या महिन्याने 3000 गेले तर कांदे राहणार नाही.
तोच विषय, तवर निम्मे कांदे सडून जातील काय?
बरोबर आहे.
हा मग.
ठीक आहे, चालेल, चला.
हे काय 1151.
1150 रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, 1150 रुपये. कुठले आहे काका?
खेरवाडी.
खेरवाड्याचे. किती टक्के खराब व्हायला लागले कांदे?
25-30%.
25-30% आताच खराब व्हायला लागले. तेव्हा 3000ची अपेक्षा करायला गेले होतं.
ते एक कांदा राहणार नाही.
ठीक. 1150 रुपये आपण जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1151 रुपये. कुठले आहे दादा कांदे? उमराळे. ठीक आहे. 1170 रुपये. मीडियम क्वालिटी आहे, गोल्टा साईज मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम आहे, 1170 रुपये. कुठले आहे दादा कांदे? वण्याचे कांदे. माऊली किती गेलो?
1501 रुपये.
1501. कुठला आहे कांदा?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, 1501 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे, 1501. बियाणं कोणतं होतं दादा?
पुन्हा पुरुषांनी
पुन्हा फुरसुंगीचे. ठीक आहे, चालेल, चला. गेली हो दादा, काय भाव गेली गोल्टी? हा, 790.
790.
कुठले?
आंतरवेल.
आंतरवेलीची गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 790. रिजेक्शन खा 400 रुपये. ठीक. काय गेली दादा गोल्टी? किती गेली? 827. कुठली गोल्टी?
मोंदरी.
मोहनदरी. हो गेला माऊली? 1300. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1180 रुपये. दादा काय भाव गेलो?
1391.
1391 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1400ला 9 रुपये कमी राहिले. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे. ठीक आहे. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
1400.
1400. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 1400 रुपये. साईज कलर बघू शकता, 65-70. बोला.
गेल्याच करते भाव कमी झाले, डाऊन झाले, काय करत नाही मार्केट. लोकांचं ठेवून पाहतो लोकांना कांदे.
हा ना, परिस्थिती अवघड होत चालली दिवसेंदिवस. काय वाटतं मार्केटची, काय वाढेल का नाही मार्केट?
काय गॅरंटी?
या त्या काळात वाढायला पाहिजे काहीतरी सरकारचे धोरण नाही काही तर हमी भाव तरी द्यायला पाहिजे.
टायमाला कमी कमी 3-1 हजार रुपये तरी कांदे विकायला
मग आता याच्यावरती काय बोलायला पाहिजे याच्यावरती, बरोबर आहे की नाही? जसं गुजरातनी 200 रुपये तरी दिला क्विंटल माग.
पाहिजे. मार्केट होतं ना, काढलं तेव्हाच कांदे काढले तेव्हा 2-2.5 महिने पूर्वी मार्केट होतं ना.
हा बरोबर. आणि आता निम्म्याला निम्मे सोडून
निम्मे चढून झाले, वजन घटलं,
वजन घटलं, सडले कांदे, बरोबर आहे ना?
तोटा आहे उलटा.
ठीक आहे, चालतंय.
1180, 1180 रुपये. मीडियम साईज क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी 1180 रुपये. कुठले दादा? किती गेले दादा?
1000 रुपये.
1000 रुपये. कुठला आहे कांदा? खडकजा. माऊली, काय भाव गेले वे? 1430 रुपये, 1430. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज आहे 50 प्लस साईज. कुठले आहे दादा कांदे, कुठले? पचकेश्वर. हा किती गेला हो दादा? ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज, क्वालिटी बघू शकता. किती? 1152. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी, 1152. किती गेले दादा? 1480 रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याचे. 1480, 1500ला 20 रुपये कमी. कुठले कांदे?
ओझरनी.
हो सर. बियाणं कोणते काके?
रेड 4.
रेड 4.
1340.
1340. कुठला आहे कांदा?
काथरगाव.
कातरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1340 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे?
येलोरा.
येलोराचं. कसं काय याची परिस्थिती, कसं काय चाळीमध्ये आता?
चांगली, कलर चांगला आहे.
अजून चांगला कलर. किती टक्के खराब नाही का त्याच्या मग?
10.
10% खराब. ठीक. किती गेला दादा?
1425.
1425 रुपये. मीडियम साईज मध्ये कलर बघू शकता कांद्याला, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा? माळसाकोऱ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं होते सांगते? समर्थाचं बियाणं आहे. ठीक.
1170.
1170 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1170 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे काका? उर्दूळ. आपले किती गेली काका गोल्टी? 900. कुठली गोल्टी? पचकेश्वरची गोल्टी आहे, 900 रुपये. क्वालिटी बघू शकता, चांगली गोल्टी. कांदे आहे का विकले? ठीक. किती गेला?
1500.
1500 रुपये. कुठला आहे कांदा?
नाही तळा.
हा गेला 1500.
हा 1500.
कुठला आहे कांदा?
नाही तळ्याचा.
बियाणं कोणतं आहे आपलं?
गजाननचं.
गजाननचं बियाणं आहे, 1500 रुपये जाईल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कसं काय चाळीमध्ये, कसं काय परिस्थिती का?
चाळीस कोराचे.
अजून कोरा कांदा आहे.
एकदम कोरा आहे, काही विषय नाही.
ठीक. किती दिवस हा ना, ठीक आहे, चालतं.
अर्धा किलो कांदा खराब निघेल.
माऊली, किती गेला आपला?
1460 रुपये.
1460. कुठला आहे कांदा?
नाही तळा.
नाही तळ्याचाच कांदा आहे मित्रांनो, 1460. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे.
हा.
कांदळाच आहे का?
हा, कांदळच आहे.
ठीक, ओके.
कांदळाचा काय आहे का नाही तुला?
मग गावाचा आपला अभिमान वाटला पाहिजे का?
मग गावाचा अभिमान पाहिजे यांना.
किती?
हे 1340.
1340. गाव?
तांदळ.
कांदळ. ठीक.
985.
985 रुपये. गोल्टा साईज मित्रांनो, 985 रुपये. हजारला 15 रुपये कमी. कुठले काका?
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी. ठीक. काय भाव गेले? 1100. कुठला आहे कांदा? 11 किती?
1181.
81. 1181 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, 1181 रुपये. होणार आहे दादा. किती गेले हो? 1180. कुठला आहे कांदा? लाखलगावचा कांदा आहे, 1180 रुपये. दादा, किती गेले होय?
1200.
1230 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, 1230. गाव कोणता दादा?
उगाव.
उगाव. हा काय भाव गेला?
1160.
1160. गाव?
11 खडक मागे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे आज पण तेच सरासरी चालू आहे, जवळपास 12पासून तर 12.5 13. आज थोडीफार आवकेत वाढ आहे, त्याच्यामुळे आज थोडं बाजारावर बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.